मित्रांनो, दहा हजार रुपयाच्या आतमध्ये नवीन फाईव्ह जी फोन घ्यायचा असेल तर पोकोने त्यांचा Poco M seven five G हा नवीन फोन लॉन्च केलाय. पण या प्राइसमध्ये हा फोन घ्यायला पाहिजे किंवा नाही तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा असेच व्हिडिओ मराठीमधून पाहण्यासाठी. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, डिझाईन जर आपण या फोनची बघितली तर याचा बॅक लुक जो आहे अगदी स्टनिंग आहे. पण समोरून जे आहे तुम्हाला ड्यू ड्रॉप नॉच जी आहे ती बघायला मिळते आणि खालच्या साईडने जे आहे थोडेसे जास्त बेझल्स आहे. बाकी याचा जो डिस्प्ले आहे तो आहे सिक्स पॉईंट डबल एट इंचेसचा one twenty hertz refresh rate असलेला डिस्प्ले मिळतो. त्याच्यामुळे डिस्प्लेची क्वालिटी चांगली आहे. फक्त ही नॉच जी आहे ती तुम्हाला थोडीशी सहन करावी लागेल. यासोबतच जे आहेत राईट साईडने पॉवर बटन मध्येच आपल्याला जे आहेत फिंगरप्रिंट सेन्सर दिलेला आहे. वरच्या साईडने जे आहेत तुम्हाला हेडफोन जॅक मिळून जाते आणि खालच्या साईडने स्पीकर आणि एक सेकंडरी मायक्रोफोन जो आहे तो देखील बघायला मिळतो. त्यामुळे याचा लुक नक्कीच चांगला आहे. डिस्प्लेमध्ये फक्त तुम्हाला ही थोडीशी नॉच आणि खालच्या साईडने जे आहेत बेझल्स थोडेसे मोठे आहेत. आता सर्वात महत्वाचा पॉईंट म्हणजे याचा परफॉर्मन्स कसा आहे, तर या फोनमध्ये स्नॅपड्रॅगन फोर जेन टू हे प्रोसेसर, सहा जीबी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जीबी स्टोरेज दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच याचा परफॉर्मन्स मित्रांनो अगदी चांगला आहे. या प्राइस सेगमेंटमध्ये चार लाखापेक्षा जास्त अँटुटू स्कोअर जो आहे तो बघायला मिळतो. आणि जर का तुम्ही याच्यावरती डेली टास्क करणार असाल, Instagram, Facebook वगैरे या सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला फोन जो आहे अजिबात स्लो वगैरे वाटणार नाही. एकदम स्मूथ हा फोन तुम्हाला बघायला मिळतो. आणि यासोबतच तुम्ही याच्यावर ज्यात नॉर्मल गेमिंग देखील करू शकता. बीजीएमआय असेल किंवा फ्री फायर असेल नॉर्मल सेटिंग वरती तो देखील तुम्ही अगदी सहजपणे खेळू शकता. आणि हो, यामध्ये पाच हजार एकशे साठ एम एच ची बॅटरी दिलेली आहे. बॅटरी देखील चांगली आहे आणि तेहतीस वॉटचं फास्ट चार्जर जे आहे ते याच्या बॉक्समध्येच बघायला मिळतं. बट मित्रांनो, हा फोन जो आहे एटीन वॉट फास्ट चार्जिंगला सपोर्ट करतो, बट चार्जर बॉक्समध्ये आहे आणि चार्जिंग देखील एकदम फास्ट आहे. त्यामुळे याचा बॅटरी बॅकअप जो आहे एक दिवस तुम्हाला आरामात टिकून जाईल. आता मित्रांनो, याचा कॅमेरा जर आपण बघितला तर फिफ्टी मेगापिक्सल सोनी कॅमेरा दिलेला आहे. त्यामुळे आउटडोअर जे फोटोज आहे ते तुम्ही बघू शकता, अगदी चांगल्या क्वालिटीचे फोटोज येतात या प्राइस सेगमेंटमध्ये. आणि जर का तुम्ही रात्रीच्या वेळी किंवा इंडोर जर का कमी लाईटमध्ये फोटोज काढणार असाल तर त्या ठिकाणी ज्यात याची क्वालिटी थोडी तुम्हाला ज्यात कमी झालेली बघायला मिळेल. बट या प्राइस सेगमेंटमध्ये याचा कॅमेरा जो आहे तो देखील ॲव्हरेज चांगला आहे. यासोबतच याचा you I experience जर का सांगायचा झाला मित्रांनो तर काही ब्लोटवेअर ऍप्लिकेशन जे आहे ते प्री इन्स्टॉल याच्यामध्ये मिळतात, बट तुम्ही ज्या त्याला अनइन्स्टॉल करू शकता आणि अनइन्स्टॉल केल्याच्या नंतर जे आहेत अगदी स्मूथ एक्सपिरियन्स जो आहे यू आयचा देखील बघायला मिळतो. त्यामुळे जर का ओव्हरऑल या प्राइस सेगमेंटमध्ये हा फोन सांगायचा झाला मित्रांनो तर नक्कीच चांगला फोन आहे, परफॉर्मन्स सेंट्रिक आहे. बट जर का तुम्हाला फक्त याचा डिस्प्ले हा ड्यू ड्रॉप नॉच स्पेशली जर का आवडत नसेल तर मग तुम्ही मोटोरोलाचा जी थर्टी फाईव्ह हा जो फोन आहे तो देखील बघू शकता. तो देखील या प्राइस सेगमेंटमध्ये एक चांगला ऑप्शन आहे. बट परफॉर्मन्स सेंट्रिक आणि ओव्हरऑल जर का हा फोन तुम्ही बघितला तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल की हा फोन तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्याचा रिप्लाय करेल. आणि असेच व्हिडिओ मराठीतून पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.